नमस्कार. दिल्लीतील याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरमध्ये देशातील 93 सहकारी साखर कारखान्यांच्या उत्कृष्ट कार्यक्षमतेच्या पुरस्कारांची तयारी सुरू आहे. या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा येणार आहेत आणि अमित शहांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. देशातला सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून वसंतदादा शुगर, वसंतदादा सहकारी साखर कारखान्याला जो वसंतदादा पाटील जो उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट कारखाना आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला मिळालेला आहे आणि त्याचं पुरस्काराचं वितरण आहे. देशातले 92 सहकारी साखर कारखान्यांनी गुणवत्ता पुरस्कारासाठी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सर्वाधिक महाराष्ट्रातील 38 कारखाने होते आणि या महाराष्ट्रातील 38 कारखान्यांचा उत्तर प्रदेशातले 11, गुजरातमधले 11, तामिळनाडूमधले 10, पंजाबमधले 8, हरियाणामधले 8, कर्नाटकातले 4, मध्य प्रदेश आणि उत्तराखंडामधले प्रत्येकी एक कारखाना यामध्ये सहभागी झालेला होता. आणि या सगळ्या साखर कारखान्यांची जी परीक्षण झालं त्याचे पुरस्कार वितरण आज या सेंटरमध्ये होत आहेत. सहकारातून समृद्धी या नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेचा आधार घेत हा सगळा कार्यक्रम होतोय. दुपारी हा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याच्यामध्ये उत्तम ऊस उत्पादकता आणि उच्च उत्पन्न विभागातून पहिला क्रमांक आलेला आहे क्रांतिकारक डॉक्टर GD Bapu Lad शेतकरी सहकारी साखर कारखाना जो कुंडलचा आहे त्याला मिळालेला आहे. दुसरा कारखाना जो आहे तो द्वितीय लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना, सुंदरनगर बीडचा कारखाना आहे, त्या कारखान्याला मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीने या सगळ्या कारखान्यांचं वितरण आता दुपारनंतर आपले केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. याचबरोबर या डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरमध्ये अमित शहा हे साखर कारखान्यांच्या पुढील वाटचालीसंदर्भात काही भाष्य करणार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की साखरेला किमान विक्री दर 42 रुपये 40 रुपये असावा अशी मागणी जी राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी केली होती त्या विषयावरही भाष्य करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं या कार्यक्रमाला महत्त्व आलेलं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे पुरस्कार वितरण होणार आहे ते 92 सहकारी साखर कारखान्यांच्या केलेल्या परीक्षणातून होणार आहेत आणि त्यामुळं हा पुरस्कार वितरण सोहळा दरवर्षी अतिशय महत्त्वाचा असतो. तांत्रिक कार्यक्षमता आणि उच्च उत्पन्न गटामध्ये पहिला कारखाना नेमका महाराष्ट्रातलाच आहे, तो सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरसचा पांडुरंग कारखाना आहे. दुसरंही बक्षीस महाराष्ट्रालाच मिळालेलं आहे. सर्वाधिक बक्षीस 10 ही महाराष्ट्राला मिळालेले आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या या कारखान्याला दुसरा क्रमांक मिळालेला आहे उच्च उत्पन्न विभागामध्ये. विक्रमी ऊस गाळपामध्ये विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना जो बबनराव शिंदेचा कारखाना आहे त्या गंगामाईनगर पिंपळनेर माढ्याचा कारखाना त्याला मिळालेला आहे. विक्रमी ऊस वसुली आहे ती डॉक्टर पतंगराव कदम सोनेरा सहकारी साखर कारखाना वांगी कडेगावच्या कारखान्याला मिळालेला आहे. अत्युत्कृष्ट साखर कारखाना तेही बक्षीस महाराष्ट्रालाच मिळालेलं आहे. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना या कारखान्याला मिळालेला आहे कागलच्या. साखरेची विक्रमी निर्यात देखील महाराष्ट्रालाच मिळालेली आहे. हातकणंगले तालुक्यातल्या हुपरीच्या जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याला साखरेची विक्रमी किंमत निर्यात यावर पारितोषिक मिळालेलं आहे. तर दुसरा कारखाना देखील महाराष्ट्रातलाच आहे, तो कराडचा यशवंतनगरचा सह्याद्री साखर कारखाना आहे. त्याचबरोबर जे हे सगळे कारखाने आहेत ते बहुतांश महाराष्ट्रातले आहेत. 11 पुरस्कार महाराष्ट्राला मिळालेले आहेत आणि महाराष्ट्रातील 38 कारखाने यामध्ये सहभागी झाले होते आणि त्याचं हे पारितोषिक वितरण आज दुपारी होते केंद्रीय सहकार मंत्री अमित शहांच्या हस्ते. खरोखर ह्या कार्यक्रमामध्ये साखरेला 42 रुपये विक्री किंमत या विषयावरती अमित शहा काय बोलणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, कारण त्यावरती ऊस उत्पादकांचाही प्रश्न अवलंबून आहे आणि साखर कारखान्यांचा देखील.